लोणारी भवन आणि स्वर्गीय विष्णुपंत दादरे यांच्या स्मारकासाठी 5 कोटी रुपयांची तरतूद करावी, माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांची अजितदादांकडे मागणी. सांगोला तालुक्यातील प्रमुख समाज असलेल्या लोणारी समाजाचे समाजरत्न विष्णुपंत दादरे यांचे स्मारक आणि लोणारी समाजातील समाज बांधवांसाठी सांगोला शहरात भव्य असे लोणारी भवन उभारण्यासाठी राज्य सरकारने 5 कोटी रुपयांची तरतूद करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केली आहे. सांगोला तालुक्यातील अत्यंत प्रामाणिक आणि कष्टकरी समाज म्हणून लोणारी समाज अनेक वर्ष समाज व्यवस्थेत गुण्यागोविंदाने नांदतो आहे. या समाजातील समाज बांधवांनी नेहमीच आजपर्यंत इतरांना मदत करण्याची भूमिका घेतली. या समाजाने आजवर कधी स्वतःसाठी काही मागितलं नाही. प्रथमच या समाजाने सांगोला शहरात समाजरत्न विष्णुपंत दादरे यांचे स्मारक आणि लोणारी समाजातील घटकांसाठी लोणारी भवन उभा करावे, तसेच समाजातील विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज अभ्यासिका असावी अशी मागणी केली आहे. आपल्या मागण्यांसाठी लोणारी समाजातील काही तरुण नुकतेच सांगोला शहरात आमरण उपोषणास बसले होते. लोणारी समाजाच्या मागणीची तीव्रता लक्षात घेऊन राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी लोणार समाजाला न्याय मिळावा म्हणून पुढाकार घेतला. केवळ सांगोला तालुकाच नव्हे तर संपूर्ण माणदेशात संख्येने प्रचंड असणाऱ्या लोणारी समाज बांधवांच्या अस्मितेचे प्रतीक असलेल्या लोणारी समाजासाठी राज्य सरकारने आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं, तसेच समाजरत्न विष्णुपंत दादरे यांचे स्मारक व्हावं, तसेच सांगोला शहरात भव्य लोणारी समाज भवन आणि समाजातील विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज अभ्यासिका बांधावी या प्रमुख मागण्यांसाठी गेल्या काही दिवसांपासून लोणारी समाज एकवटला आहे. लोणारी समाजाच्या मागण्यांसाठी राज्य सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी आणि सांगोला शहरात लोणारी समाज बांधवांची अस्मिता अभिमानाने उभा राहावी यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वर्गीय सुधाकर विष्णुपंत दादरे यांचे स्मारक तसेच लोणारी भवन यासाठी 5 कोटी रुपयांची तरतूद करावी, असेही या पत्राद्वारे माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी नमूद केले. मागण्या पूर्ण होईपर्यंत लोणारी समाजाच्या पाठीशी ठाम. आजवरच्या राजकीय इतिहासात नेहमीच उपेक्षित राहिलेल्या लोणारी समाजाने प्रथमच स्वतःसाठी काहीतरी मागितलंय. ज्या समाजाने आजपर्यंत इतरांना देण्याची भूमिका घेतली त्या समाजाला त्यांच्या न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी समाज बांधवांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मी लोणार समाजाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. लवकरच सांगोला शहरात स्वर्गीय विष्णुपंत दादरे यांचे भव्य स्मारक आणि लोणारी भवन उभा राहील यासाठी मी प्रयत्नशील असेल.
BN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.